राज्याच्या दुसऱ्या महत्त्वाच्या सभागृहातील म्हणजेच विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद सध्या रिक्त असून लवकरच ही निवड होणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांचा विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ 29 ऑगस्टला पूर्ण झाल्यानंतर आता या पदावर काँग्रेसने दावा सांगितला आहे. संख्याबळ पाहता विधान परिषदेत काँग्रेसचे 8 तर ठाकरे गटाचे 6 आमदार आहेत. यामध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यामध्ये असेल, पावसाळी अधिवेशनात जनतेचे बहुतांश प्रश्न मांडण्याचे असेल किंवा सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणं असेल, यामध्ये कोल्हापूरचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील हे अग्रस्थानी असलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे या पदासाठी त्यांची निवड होणार असल्याचं बोललं जात आहे. विरोधी पक्षनेत्याला संसदीय कामकाजामध्ये विशेष महत्त्व असतं. त्यामुळे या महत्त्वाच्या पदामुळे आमदार सतेज पाटलांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा याचा फायदा होऊ शकतो, अशी ही चर्चा होताना दिसतीये. आपल्याला याबद्दल काय वाटतं आवर्जून कमेंट करा आणि आमच्या K News Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.